नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव सेनेत झालाय मोठा पक्षप्रवेश. शिंदे सेनेला बसतोय सर्वात मोठा धक्का. हजारो शेकडो कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, दत्तवाडी येथील गजानन सोसायटीमधील विश्वशांती कार्यालयात युवा सेना सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात शिंदे शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश युवा सेना कार्यकारिणी सदस्य हर्षल काकडे, युवा सेना जिल्हा प्रमुख आकाश इंगोले, तालुका प्रमुख युवा सेना सुरेंद्र सुररकर, शिवसेना उपशहर प्रमुख संजय दुगले यांच्या नेतृत्वात घेण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत शिवसेनेच्या प्रचारासाठी काम करण्याचे आवाहन हर्षल काकडे यांनी केले. हर्षल काकडे यांचे संघटन कार्य मजबूत करण्यासाठी शिवसेना उद्धव गटात पक्षप्रवेश केल्याचे केल्याचे प्रवेश घेताना शिवसैनिकांनी सांगितले. यावेळी हिंगणा विधानसभेत कार्यरत शिंदे शिवसेना गटाचे तालुका सचिव पप्पू बेलदार, हिंगणा उपतालुका प्रमुख दिगंबर सातपुते, राम खोटे, अनुप यादव, मंगरू राजाराम, परशुराम कोटेले, शुभम बिसेन आदीसह शेकडो शिवसैनिकांनी पक्षप्रवेश केला. यावेळी युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदू महाजन, नंदू काकडे, विजय काकडे, विजय गवते, रोशन भोयर, पिंटू गवते उपस्थित होते. या पक्षप्रवेशाने आता उद्धव ठाकरेची ताकद पुन्हा दुप्पट झाली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.